नमस्कार, आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत. अध्यात्म, धर्म आणि राष्ट्रनिष्ठा यांच्या जोरावर मूल्याधिष्ठित समाजनिर्मितीसाठी सनातन संस्थेची स्थापना करण्यात आली. संस्थेला आता 25 वर्ष पूर्ण झालेली आहेत. त्यांचं हे रौप्य महोत्सवी वर्ष आहे आणि त्यामुळे त्यांच्या कार्याविषयी जाणून घेण्यासाठी आज संस्थेचे प्रवक्ते अभयजी वर्तक यांना आपण निमंत्रित केलं आहे. अभयजी, आपलं मनपूर्वक स्वागत. गोमंतकाच्या समृद्ध भूमीतून सुरू झालेला अखंड निस्वार्थ अशा 25 वर्षांचा हा सेवापथ आहे. मुख्य म्हणजे हिंदुस्थानातच हिंदू म्हणून घेणं हे बरेचदा गुन्हा मानलं जातं. अशा वेळेला सनातन या नावाने संस्था सुरू करणं हे सोपं नव्हतं. अनेक आव्हानं आपल्याला आली असतील. ते या 25 वर्षांबद्दल आपण काय सांगाल?
सर्वप्रथम म्हणजे आमचे जे गुरु सच्चिदानंद परब्रह्म डॉक्टर जयंत आठवले, तर हे जागतिक कीर्तीचे हिप्नोथेरपिस्ट. त्यांचं संमोहन उपचारांच्याबद्दल ऑस्ट्रेलिया ते अमेरिका मोठं असं नाव होतं. त्यांच्या संशोधनाची कीर्ती जगभरामध्ये पसरलेली होती आणि ते भारतामध्ये आल्यानंतर त्यांची अध्यात्माकडची वाटचाल ही सगळी ती संशोधनाच्या माध्यमातून सुरू झाली की त्यांच्याकडे येणारे जे पेशंट्स होते तर त्याच्यातले काही पेशंट बरे व्हायचे नाहीत. मग त्या पेशंट का बरे होत नाहीत म्हणून त्याचा अभ्यास करता करता ते अध्यात्माकडे पोचले आणि त्यांना त्यांच्या आयुष्यात त्यांचे जे गुरु आले परमपूजनीय भक्तराज महाराज, इंदोरचे एक सर्वश्रेष्ठ सर्वोच्च पातळीला पोचलेले असे संत, आणि त्यांच्या मार्गदर्शनाखाली त्यांनी साधना सुरू केली. त्यांच्या आश्रमामध्ये त्यांनी एक लंडन रिटर्न डॉक्टर आश्रमामध्ये दगड उचलणं, विटा उचलणं, स्वच्छता करणं ह्या सगळ्या सेवा करत होता आणि त्यांच्या त्या गुरूंचं मन त्यांनी जिंकलं आणि त्यांच्या गुरूंनी सनातन हे नाव दिलं की जा, तुला मी ज्ञान, भक्ती आणि वैराग्य दिलं. आणि त्यांनी सनातन संस्थेचं नाव सुचवलं. सुरुवातीला सनातन भारतीय संस्कृती संस्था असं मोठं नाव होतं. 1990चा तो कालावधी होता. पुढे त्याचं नामकरण सनातन संस्था 1999 साली करण्यात आलं. आणि त्यांच्या गुरूंनी दिलेला आशीर्वाद होता की संपूर्ण जग तुझ्याकडे अध्यात्म शिकायला येईल आणि त्याचं आज वटवृक्षामध्ये रूपांतर झालेलं आहे 25 वर्षानंतर, ज्याचे तुम्ही आम्ही सगळेजण साक्षीदार आहोत. एक लंडन रिटर्न डॉक्टर <clears throat> आपल्या छोट्याशा क्लिनिकमधून धर्मप्रसाराचं कार्य सुरू करतो आणि केवळ महाराष्ट्रातच नाही तर भारतभरामध्ये आणि आता जगभरामध्ये. हे जवळजवळ आता ह्या रौप्य महोत्सवी वर्षाच्या निमित्ताने जो कार्यक्रम होणार आहे त्याला 23 देशांमधले विविध मान्यवर या कार्यक्रमाला उपस्थिती लावणार आहेत. आज तसं बघायला गेलं तर गुरुदेवांच्या मार्गदर्शनाखाली साधना करणारी मंडळी जवळजवळ जगभरामध्ये 35 देशांमध्ये आहेत आणि ती विदेशातली मंडळी जी जन्माने आज हिंदू जरी नसली तरी ते सनातन धर्माचं पूर्णतः अवलंबन करतायत. आपल्या मुलांची नावं त्यांनी लक्ष्मी, शांती अशी ठेवलेली आहेत. आणि भारतातले तर आहेतच आपली मंडळी. आज जवळजवळ 2500 पूर्णवेळ कार्यकर्ते गुरुदेवांच्या मार्गदर्शनाखाली अहोरात्र हिंदू धर्माचा प्रचार प्रसार करण्याचं काम करतायत आणि एक आपला पुन्हा भारत देश त्या दैदिप्यमान आपला जो आपण वारसा सांगतो त्याचा पुन्हा त्याची निर्मिती किंवा त्याच्याकडे वाटचाल करण्यासाठी ही सगळी संस्था प्रयत्न करते. अर्थात गुरुदेव म्हणतात की ही आपली संस्था खारुताईचा वाटा आहे आणि त्या विनम्र भावाने ते सगळं कार्य संस्थेचं आज चालू आहे. अविरतपणे या 25 वर्षामध्ये अनेक संकटं आली, अनेक आव्हानं आली. अर्थात त्याच्याशिवाय ते कार्य खऱ्या अर्थाने तावून सुलाखून निघत नसतं. आम्हाला त्याच्याबद्दल कुठेही खंत नाही. परमेश्वराने ते अनेक संकटांना सामोरं जाण्याची शक्ती दिली, अनेक संतांनी संस्थेचं रक्षण केलं, साधकांचं रक्षण केलं आणि आज 25 वर्षाकडे मागे वळून बघताना अंगावर शहारे येतात, खूप आनंद होतो की या 25 वर्षानंतर एक आपली संस्था वटवृक्षामध्ये त्याचं रूपांतर झालेलं आहे. गुरुदेवांचं यावेळेला 83 वर्ष त्यांना पूर्ण होत आहेत आणि त्यांचा त्या 83वा जन्मदिवस आहे आणि त्यानिमित्ताने हा सगळा सोहळा पार पडतोय.
सोहळा जो तुम्ही म्हणालात तर त्याविषयी सांगा. एक तर त्याचं नाव शंखनाद महोत्सव असं आहे.
या सोहळ्याचं नाव आहे सनातन राष्ट्र शंखनाद महोत्सव. आणि अर्थात गुरुदेवांनी सुरुवातीपासून अशी शिकवणूक दिली की माझी संस्था, माझे साधक असा संकुचित भाव कधीच निर्माण केला नाही. त्यांनी नेहमी व्यापक विचार केला. अर्थात अध्यात्मामध्ये तोच विचार संत नेहमी देतात. त्यांनी अवघे विश्वची माझे घर हे ज्या उक्तीप्रमाणे की संपूर्ण भारतातच नाही तर संपूर्ण विश्वामध्ये सनातन राष्ट्राची निर्मिती करायची, म्हणजे सत्वप्रधान लोकांच्या हातामध्ये या देशाची सूत्र, जगाची सूत्र असली पाहिजेत आणि समाजाला एक सत्वप्रधान जीवन प्रणाली मिळाली पाहिजे की ज्याच्यामध्ये भांडणं, ईर्ष्या, काम, क्रोध याच्यापासून लोक दूर जाऊन एक सत्वप्रधान जीवन प्रणाली लोकांना मिळेल, हा विचार. आणि त्याच्यासाठी म्हणून ह्या महोत्सवाचं नाव पण सनातन राष्ट्र शंखनाद महोत्सव ठेवलेला आहे की एक सनातन राष्ट्राचा शंखनाद गोव्यामधून होतोय आणि तो सोहळा 17, 18, 19 मे 2025 रोजी गोव्याच्या अभियांत्रिकी फोंड्यामधलं जे अभियांत्रिकी महाविद्यालय आहे त्याच्या पटांगणावरती होईल. या सोहळ्याला जगभरातून आणि भारतभरातून 25,000 विविध साधक किंवा विविध संघटनांचे प्रमुख, विविध संप्रदायांचे प्रमुख त्या ठिकाणी उपस्थित राहतील. 3 दिवसाचा निवासी असा हा कार्यक्रम होणार आहे आणि न भूतो न भविष्यती असा हा कार्यक्रम असेल. या कार्यक्रमाला महाराष्ट्र राज्याचे माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस येत आहेत, एक उपमुख्यमंत्री श्री एकनाथ शिंदेजी येत आहेत, मंत्रिमंडळातले विविध मंत्री येत आहेत, छत्तीसगडचे जे मुख्यमंत्री आहेत ते येत आहेत, गोव्याचे मुख्यमंत्री श्री प्रमोद सावंत येत आहेत. अशी विविध मान्यवर मंडळी, त्याचबरोबर संतांमध्ये आर्ट ऑफ लिव्हिंग या संस्थेचे संस्थापक श्री श्री रविशंकरजी गुरुदेव येत आहेत. त्याचबरोबर पातंजली योगपीठाचे प्रमुख परमपूजनीय रामदेव बाबाजी येत आहेत. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे पूजनीय भैयाजी तेही देखील उपस्थित राहत आहेत. असे विविध संत महंत या कार्यक्रमाला उपस्थित राहतील. प्रभू श्रीराम मंदिराचे कोषाध्यक्ष परमपूज्य स्वामी गोविंददेव गिरीजी महाराज ते उपस्थित राहणार आहेत. आणि असा हा दैदिप्यमान सोहळा 17 ते 19 मे रोजी या पटांगणावरती संपन्न होईल. सकाळी 9:30 वाजल्यापासून रात्री 8 वाजेपर्यंत दररोज या सोहळ्याचं त्या ठिकाणी विविध कार्यक्रम असतील, संतांच्या सभा असतील, विविध हिंदुत्ववादी वक्त्यांचं मार्गदर्शन असेल. म्हणजे केवळ सनातन संस्थेचा हा सोहळा असा नाही आहे, तर भारतभरातल्या जगभरातल्या समविचारी संघटनांचा एक कुंभमेळा आहे आणि एक अतिशय अतिविशाल कार्यक्रम हा गोव्यामध्ये संपन्न होईल. आणि त्यातून एक सनातन राष्ट्र शंखनाद महोत्सव म्हणजे शंखनाद तिथून सनातन राष्ट्राचा केला जाईल. शेवटच्या दिवशी संपूर्ण सृष्टीच्या कल्याणासाठी, आरोग्यासाठी प्रचंड मोठा असा धन्वंतरी याग होणार आहे आणि या यागाने याग होणार आहे, गुरुदेवांचं मार्गदर्शन होणार आहे. प्राचीन शस्त्र त्याचं एक प्रदर्शन त्या ठिकाणी लाभलं जाईल. पूर्ण कार्यक्रमामध्ये सनातन राष्ट्राचे जे म्हणजे क्षात्रतेज आणि ब्राह्मतेज ही दोन्ही त्याची अंग आहेत सनातन धर्माचं. जसं भगवान परशुरामांनी म्हटले, अग्रतश्चतुर्वेदा पृष्ठतः शरम धनु इदम ब्राह्मम इदम क्षात्रम शापादपी शरादपी. तर एकीकडे वैदिक तेज पण बघायला मिळेल, वेदसंपन्नता पण बघायला मिळेल, यज्ञ पण बघायला मिळेल, त्याचबरोबर क्षात्रतेज पण बघायला मिळेल, कारण त्याच्याशिवाय सनातन राष्ट्राची पूर्ती होऊ शकत नाही. या दोन्ही गोष्टी सर्वांना बघायला धर्मरक्षणासाठी गरज.
धर्मरक्षणासाठी तुम्ही सनातन राष्ट्र असा शब्द वापरलात तर नेमकं त्यामध्ये काय अभिप्रेत आहे?
सनातन राष्ट्र म्हणजे हा एक व्यापक अर्थ आहे. त्याला म्हणजे आत्ताच्या काळामध्ये थोडंसं काय होतं की प्रत्येक गोष्टीला राजकीय लोकांमुळे त्याला त्या जातींमध्ये किंवा धर्मांमध्ये विविध त्याचं एक नॅरेटिव्ह सेटिंगसाठी तुकडे तुकडे केले जातात. जिथे आपला धर्म अवघे विश्वची माझे घरच शिकवतोय, तर सनातन राष्ट्रामध्ये ज्या ज्या व्यक्तींना सत्वप्रधान जीवन प्रणालीची सवय आहे. मग ते कोणी असू देत, जैन असू देत, बौद्ध असू देत, शीख असू देत, कारण गुरु परंपरा त्यांची तीच आहे शीख संप्रदायाची. म्हणजे आता ह्या सोहळ्याला जैन साधू संतांना पण आम्ही निमंत्रण देतोय. परमपूज्य विनम्र सागरजी महाराज त्यांना आजच निमंत्रण देण्यासाठी जातोय. तर ह्या सगळ्या जैन साधू संतांकडे त्यांना देखील निमंत्रित केलं जाणार आहे. आमचे जेवढे कार्यक्रम होतात त्याच्या अनेक भारतभरातल्या कार्यक्रमामध्ये अनेक शीख संप्रदायातले तिथले तिथले गुरुद्वाराचे प्रमुख उपस्थित असतात, त्यांचं सक्रिय योगदान त्या कार्यक्रमामध्ये असतं. त्यामुळे सनातन राष्ट्र ही एक व्यापक संकल्पना आहे आणि त्याच्यासाठी म्हणून या सगळ्या मंडळींना एकत्रित घेऊन हा हे मांडला जातोय. आज आपल्याला बघतो की आपण जगभरामध्ये 152 ख्रिश्चन राष्ट्र आहेत, 52 इस्लामिक राष्ट्र आहेत, पण भारत संपूर्ण विश्वाच्या पाठीवरती एकही हिंदू राष्ट्र नाही. हे समानार्थी शब्द आहेत, म्हणजे सनातन राष्ट्र, हिंदू राष्ट्र किंवा रामराज्य, हे आम्ही ह्या सगळ्या शब्दांना त्याचा शब्दचलन करता या समान अर्थाने ते शब्द वापरलेले आहेत. तर आपल्या हिंदूंसाठी एक हक्काचं किंवा सत्वप्रधान जीवन प्रणालीच्या मंडळींचं एक हक्काचं राष्ट्र असलं पाहिजे. त्याच्या केवळ म्हणजे कॉन्स्टिट्यूशनमध्ये एक बदल करून चालणार नाही, तर त्याची जीवन प्रणाली सांगणारं, प्रत्यक्ष अनुसरण करणारं राष्ट्र निर्माण करण्याचा हा ध्यास आहे.
म्हणजे थोडक्यात स्वातंत्र्यवीर सावरकरांनी हिंदू या शब्दाची जी व्याख्या केली ते सगळे इथे अभिप्रेत आहे.
अगदी.
कारण आत्ता ती गरज आहे, हिंदूंनी संघटित होणं हे अतिशय गरजेचं आहे. कारण जाती जातीत प्रांतांमध्ये अतिशय भेद केला जातोय, जाती जातीत विद्वेष निर्माण केला जातोय आणि त्यामुळे मला असं वाटतं की सगळ्या हिंदूंनी एकत्र येण्याची ही एक संधी आहे की जैन, बौद्ध, शीख, आर्य समाजी, लिंगायत, वैदिक सनातनी, अगदी निरीश्वरवादी सुद्धा हिंदू ठरतात. या सावरकरांच्या व्याख्येनुसार हे कार्य घडणार आहे, त्यामुळे हे निश्चितच चांगलं आहे. सनातन संस्थेने आतापर्यंत जे कार्य केलं, म्हणजे अध्यात्म हा तुमचा पाया होता, पण समाजासाठी काय काय कार्य केलं?
खूप चांगला प्रश्न आहे की गुरुदेवांनी जी शिकवण दिली, म्हणजे सच्चिदानंद परब्रह्म डॉक्टर आठवले यांनी जेव्हा सनातन संस्थेची स्थापना केली तेव्हा ती स्थापना करताना समाजातल्या प्रत्येक घटकाला काय देता येईल याच्यासाठीचा प्रयत्न केला. सर्वात पहिला अर्थात मूळ विचार होता की त्याला संस्कार काय देता येईल, कारण व्यक्ती हा परिवर्तनशील असतो आणि त्या व्यक्तीमध्ये परिवर्तन निश्चितपणे होतं. तर वयाच्या कुठल्या स्टेजला वाटेल की नाही माझ्यामध्ये परिवर्तन झालं पाहिजे, आत्तापर्यंत मी केलं तर त्याच्यामध्ये काहीतरी बदल केला पाहिजे. अर्थात सनातन धर्माची शिकवण तीच आहे की आपण लहानपणी आपण बघतो की आपल्याला मुंज झाल्यापासून त्या संन्यास धर्माची ओढ लागावी म्हणून आपल्या प्रत्येक जीवनाच्या प्रत्येक म्हणजे टप्प्यामध्ये एक संस्कार दिला जातो. तर तसं सनातन संस्थेने अगदी लहान मुलांसाठी बालसंस्कार वर्ग, मग ते आम्ही सुरुवातीला मराठी, कन्नड, इंग्रजी, आता तर विविध भाषांमध्ये जगभरामध्ये बालसंस्कार वर्ग सुरू केलेले आहेत आणि मी घेतो. युवकांसाठी त्या ठिकाणी गेल्यानंतर युवकांना जे स्वातंत्र्यवीर सावरकरांचं तुम्ही नाव घेतलं की आपली अशी तेजपुंज पिढी आपल्याला निर्माण करायची आहे आणि त्यांच्यामध्ये त्यांच्या बाहूमध्ये बळ पण असलं पाहिजे, त्यांच्या विचारांमध्ये ती ताकद असली पाहिजे. युवकांसाठी मनोबल वृद्धीचे वर्ग, त्यांना मैदानी खेळाचे वर्ग, त्या युवकांमध्ये राष्ट्रप्रेम आणि धर्माचं प्रेम जागृत व्हावं म्हणून त्यांचे विविध ठिकाणी कॅम्प घेणं किंवा त्यांना एकत्रित बोलवून शिबिर घेणं, वर्षभर असे कार्यक्रम सुरू असतात वर्षभर. आणि असे हजारो तरुण आज सनातन संस्थेच्या मार्गदर्शनाखाली साधना करतायत. मला असं वाटलं की जो स्वातंत्र्यवीर सावरकरांनी जो दिलेला विचार आहे, हिंदू राष्ट्राचा विचार आहे, युवकांबद्दलचा विचार आहे, महिलांबद्दलचा विचार आहे, तो विचार पुढे नेण्याचं कार्य सनातन संस्था करते. आणि जेव्हा आम्ही हिंदू राष्ट्र या शब्दाचा उल्लेख करतो किंवा सनातन राष्ट्राचा उल्लेख करतो तेव्हा पहिली आठवण स्वातंत्र्यवीरांचीच येते. कारण आम्हाला असं वाटतं की आम्ही त्यांचे पाईक आहोत आणि तो विचार घेऊन गुरुदेव ते पुढे घेऊन जात आहेत. अधिक आध्यात्मिक त्याच्यामध्ये सुपरफाईन लेवलला नेण्याचा प्रयत्न करतायत. महिलांसाठी कितीतरी वर्ग चालू आहेत. समाजामधल्या आता सामाजिक कार्यामध्ये बघायचं झालं तर गुरुदेवांनी आम्हाला सगळ्यांनाच आपत्कालीन परिस्थितीशी कसं लढायचं याचं प्रशिक्षण दिलेलं आहे. म्हणजे भूकंप आला, पूर आला किंवा एखाद्याला मेडिकल इमर्जन्सी आली तर त्यावेळेला प्रथमोपचार कसे द्यायचे, अशी मात्र एकमात्र संस्था असेल की एकही साधक आम्हाला असं सोडलेलं नाही की ज्याला ह्याचं शिक्षण दिलेलं नाही. त्यामुळे नेपाळ हा अशा प्रकारचं प्रशिक्षण, नेपाळला भूकंप आला तर आमची सगळी टीम तिकडे गेलेली होती.
याचं रीतसर प्रशिक्षण दिलं.
म्हणजे ज्या ज्या ठिकाणी समाजावरती काहीतरी आघात होतील किंवा धुळ्याला दंगल झाली, अनेक हिंदूंची घरं जाळली, आम्ही तिकडे गेलेलो होतो, त्यांच्या मदतीसाठी तिकडे गेलेलो. केरळमध्ये झाल्यानंतर तिकडे गेलेलो. जिकडे जिकडे आपत्कालीन स्थिती ओढावेल आणि जिथे जी संस्थेची जी पूर्ण ताकद आहे, हे शेवटी प्रत्येक संस्थेची ताकद वेगवेगळी असते, क्षमता, आपली क्षमता पूर्ण लावून आम्ही त्या ठिकाणी सेवा कार्याचा प्रयत्न केला. सनातन संस्थेचे जे आश्रम आहेत तर त्याच्यामध्ये जे साधना करणारी मंडळी आहेत तिथे बघा 50% जास्ती तरुण आहेत, पण आज 20-25% वयोस्कर मंडळी पण आहे. पण आम्ही त्याला वृद्धाश्रम असं नाव नाही दिलेलं, तर कारण त्यांना का असं हे करून त्यांची सेवा करणारे सनातनचे आश्रम आहेत, त्या वृद्धांचे सगळे साधक, तरुण साधक आपल्या आई वडिलांची सेवा करतो तशीच सेवा त्यांची करतात. त्यांचं रक्ताचं नातं नसेल पण त्या ठिकाणी ती सेवा केली जाते. तिथे डॉक्टर आहेत, तिथे ॲम्ब्युलन्स आहे, छोटंसं इन हाऊस दवाखाना आहे. त्या सगळ्या सेवा कार्यांची निर्मिती त्या ठिकाणी केलेली आहे. आणि जो जो कोणी अध्यात्ममार्गी असतो ना, तो समाजाचाच विचार करतो, कारण व्यक्तीचा विचार अहं म्हणजे स्वतःचा स्वार्थ सोडूनच तो इकडे आलेला असतो. त्यामुळे आम्ही आता कुंभमेळ्यामध्ये गेलो तर कुंभमेळ्यामध्ये आमचे फर्स्ट एड कॅम्प होते. म्हणजे अगोदरचा जो कुंभमेळा नाशिकला झाला, ज्या वेळेला स्टॅम्पेड झालं, त्यावेळेला पहिली आपली संस्था होती की जिने त्या ठिकाणी सगळ्या लोकांची शुश्रूषा केली. किंवा आत्ताचं सुद्धा स्टॅम्पेड झालं इकडे, छोटं झालं, तर त्यावेळेला पण आपले साधक त्या ठिकाणी पोचलेले होते सेवेसाठी.
तुमच्या आश्रमाला मी भेट दिलेली आहे आणि तिथे जी स्वयंशिस्त आहे, नियोजनबद्ध तुमचं काम चालतं, स्वच्छता आहे आणि विशेष करून तरुण पिढी खूप मोठ्या प्रमाणावर आहे. आणि हे मला वाटतं तुमचं खूप मोठं यश आहे, कारण तरुण पिढी कुठे नसते असं जेव्हा म्हटलं जातं तर ती संख्या तुमच्या इथे खूप आहे. आता जो हा महोत्सव तुम्ही करता आहात तर त्याच्या पुढे त्याचं नियोजन काय असणार आहे, म्हणजे त्याच्यातून काय संकल्पना राबवल्या जाणार आहेत, त्याचा पुढचा विचार काय केलेला आहे?
नाही, हा महोत्सव म्हणजे एक प्रकारची त्याची नांदी आहे, शंखनाद आहे. कारण गुरुदेवांचं नेहमी शिकवण की पुढेच राहा, म्हणजे तू आगे चलता जा, पीछे काफिला बनता जाएगा, हे गुरुदेवांचं वाक्य होतं. पीछे म्हणजे ते नेहमी एका संतांचं वाक्य सांगायचं, पीछे मुडकर देखेगा तो काफिले में मिल जाएगा. त्यामुळे गुरुदेव ही नांदी घेतली आणि ते पुढे चालले. आणि हा पुढचा प्रवास आहे तो तोपर्यंत थांबणार नाही जोपर्यंत सनातन राष्ट्राची निर्मिती होत नाही. आणि येणारा जो काल आहे तर त्या काळामध्ये संपूर्ण जगभरामध्ये जे जे द्रष्टे संत आहेत तर ते सांगतायत की सनातन म्हणजे आपली भारतीय संस्कृती, वेद, उपनिषद किंवा भारताचा दैदिप्यमान इतिहास, भारताचं वैज्ञानिक संशोधन, म्हणजे जगभरातले सगळं संशोधन विज्ञानातलं सुद्धा भारतामधनंच गेलेलं आहे. आर्यभट्टांनी जरी आज आपण मॉडर्न अल्जेब्रा शिकत असलो तरी मूळ सगळं आर्यभट्टांनी शून्याचा शोध लावला आहे, आर्यभट्टांनीच त्याच्यातली समीकरणं लिहून ठेवलेली आहेत. तर सुश्रुतांचा विचार करायचा झाला तर किंवा चरकांचा, तर चरकांचा द्वितीय शतकामध्ये आयुर्वेदाची निर्मिती झालेली आहे. आणि चरक संहितेने जगभराला अशा प्रकारे विज्ञान असतं की जी मेडिकल सायन्स देणारे चरक आहेत. तर हा पूर्ण आता ह्याच्याकडे जर जायचं झालं तर हा ह्याच्यासाठी करोडो लोक याच्यावरती पुन्हा एकदा वळले पाहिजे, संशोधनाची निर्मिती झाली पाहिजे. आणि याच्यासाठी ह्या सनातन राष्ट्र शंखनाद महोत्सवापासून सुरुवात होईल आणि जगभरातले लोक भारतात येतील आणि याचं अध्ययन करायला येतील. ह्या कार्यक्रमाला अनेक संत आलेले आहेत. अर्थात तो ह्याच संस्थेच्या माध्यमातून लागेल का आणि ह्याच व्यक्तीच्या असं नाही, ते तत्व आहे, ते जगभरामध्ये पसरेल. जसं स्वातंत्र्यवीर सावरकरांचं होतं की बाबा त्यांचं एक नाव होतं, पण त्यांच्याकडून प्रेरणा घेऊन हजारो क्रांतिकारक तयार झाले आणि त्यांचा जो स्वातंत्र्यवीरांचा विचार होता त्याच्यामुळे आपल्याला स्वातंत्र्य प्राप्त झालं. नंतर आम्ही दुर्दैवाने त्यांना विसरलो. आम्ही आमच्या कर्मदरिद्रीपणामुळे आम्ही स्वातंत्र्यवीर सावरकरांच्या त्या कर्तृत्वावरती पाणी पाडलं आणि अर्थात आज पुन्हा एकदा त्याला दैदिप्यमान ही जो इतिहास आहे तो किती जरी काँग्रेसच्या काळात झाकायचा प्रयत्न केला, त्याला आता पुन्हा उजाळा मिळतोय आणि पुन्हा चांगले दिवस येतात. ही आपल्या भाग्याची गोष्ट आहे. तसं आपल्या सनातन धर्मावरती आलेलं जी काही काळं हे होतं ते त्यात दूर होऊन ह्या नांदी महोत्सवापासून एक वेगळ्या कडे आपण निश्चितपणे. आणि
मगाशी रामराज्य असा शब्द वापरलात, तर आजच्या काळात रामराज्य येणं हे खूप कठीण वाटतं, कारण ती नैतिकता किंवा तो विचार आता नाही. तर काय सांगाल त्याविषयी?
ह्याच्यामध्ये दोन म्हणजे काही गोष्टी आहेत. एक पहिली गोष्ट आहे म्हणजे आपल्या संस्कृतीचा एक ते आपली धारणा आहे अशी, अशक्य ते शक्य करतील स्वामी, ही धारणा असलेली आपण मंडळी आहोत. आणि पाश्चिमात्य विचारसरणी अशी आहे की ती बुद्धीच्या आधारावरती विचार करते आणि त्यांच्याकडचा विचार आहे की तूच सर्व पॉवरफुल आहेस आणि तूच जगाचा राजा आहेस आणि तूच सर्व जगावरती राज्य केलं पाहिजेस. आणि त्याच्यामुळे एक वेगळी पिपासा आहे आणि त्याच्यामध्ये प्रचंड ईर्ष्या आहे. त्यामुळे हिटलरसारखा व्यक्ती निर्माण झाला किंवा जगातले एक मोठमोठे हुकुमशाह होऊन गेले, पण ते जगावरती राज्य करून आदर्श राज्यव्यवस्था निर्माण नाही करू शकले. आणि सनातन धर्म किंवा हिंदू धर्मामध्ये शिकवण अशी आहे की तू शून्य आहेस आणि ईश्वर करता करवित आहे, की तो अशक्य ते शक्य करतील स्वामी, अशी आपल्याकडची शिकवण आहे, ते करतील. तर इथे हा फरक असल्यामुळे एक आत्ताच्या काळामध्ये हे अशक्य आहे का, तर नाही, शक्य आहे. ते कसं होईल, तर ते अध्यात्म आधारित होईल. म्हणजे जर 25 वर्षापूर्वी जर कोणी असं सांगितलं असतं की अशी एक आध्यात्मिक संस्था होईल, ती गोव्यासारख्या भूमीमध्ये, की असं की ज्याच्याबद्दल लोकांचं एक नॅरेटिव्ह पसरवलं गेलेलं की गोवा म्हणजे ड्रग्ज, गोवामध्ये टुरिस्ट, आणि अतिशय चुकीचा प्रसार होता. गोव्यासारखी पावनभूमी नाही. गोवा ही संतांची भूमी आहे, गोवा ही देवभूमी आहे. पण पोर्तुगीज आणि काही ख्रिश्चन मायनॉरिटीजनी दुर्दैवाने एक असं चित्र निर्माण केलं आणि आम्ही आज ते म्हणजे अनेक तिथल्या गोव्यातल्या लोकल जी मंडळी आहेत त्यांच्या साह्याने आज संस्थेचं कार्य उभं राहू शकलं आणि ते शक्य झालं. तर ह्याच प्रकारे सनातन धर्माची ध्वजा आणि रामराज्याची पण ध्वजा संपूर्ण जगामध्ये 100% नाही 110% लागेल याची आम्हाला खात्री.
नाही, निश्चितच, कारण अवघे विश्वची माझे घर असं म्हणत भलतेच कोणीतरी सगळ्या जगावर राज्य करण्याचा प्रयत्न करत आहेत. आपल्याकडे ती परिस्थिती हळूहळू येते आहे आणि त्यामुळे ह्या विचारांची अतिशय गरज आहे आणि सर्वांना पुढे घेऊन, सर्व हिंदूंना पुढे घेऊन हे राष्ट्र घडवण्याची आवश्यकता आहे. या निमित्ताने तुम्ही सर्वांना काय आवाहन कराल?
मी सगळ्यांना एकच आवाहन करेन की हा प्रवास ईश्वरी उपासनेपासून सुरू होतो आणि ईश्वरी उपासनेपर्यंत संपतो. म्हणजे काय आहे की परमेश्वरांनी आपल्याला मानव धर्माला, मानवाला जन्मच अशासाठी दिलेला आहे की ईश्वराच्या प्राप्तीसाठी. आणि सर्वात मोठा गैरसमज आज पाश्चिमात्य विचारसरणीमुळे किंवा विज्ञानाच्या चुकीच्या अर्थामुळे एक लावलेला आहे की तुझ्याकडे पैसा पाहिजे आणि पैशाशिवाय तू काही नाही. म्हणजे मुलाला जन्माला आल्यापासून आम्ही शिकवतो, तू शिकला पाहिजेस, तुझ्याकडे पैसा पाहिजे, आणि त्याच्यामुळे त्याची धारणाच बदलून जाते. तर हिंदू धर्मामध्ये शिकवण आहे की तुला तुझ्यामध्ये ईश्वर प्राप्तीची ओढ लागली पाहिजे आणि ह्या जन्माला आलायस तर तुझं जीवनमुक्त होण्यासाठीचा तुझा जन्म आहे, तो ह्या मायेतल्या गोष्टी प्राप्त करण्यासाठी नाही. तर एक सनातन संस्थेचा साधक म्हणून किंवा सच्चिदानंद परब्रह्म डॉक्टर आठवले यांच्या मार्गदर्शनाखाली साधना करणारा साधक म्हणून मी आपल्या सगळ्यांना एकच आवाहन करेल की आज आपण जर साधना करत नसाल तर साधनेला सुरुवात करा. साधनेला सुरुवात करून आपल्या धर्माविषयी माहिती करून घ्या, ज्ञान करून घ्या. सनातन संस्थेने त्याच्यासाठी विविध व्यवस्था केलेल्या आहेत. तुम्हाला काहीही अडचण आली तरी आमच्या वेबसाईटवरती संपर्क करा, आमच्या फोनद्वारे संपर्क करा, कधी आश्रमात या. ह्या कार्यक्रमाला ज्यांना येणं शक्य आहे त्यांनी संपर्क करा. पण तुम्ही साधनेला सुरुवात करा आणि साधनेमध्ये आध्यात्मिक प्रगती करून घ्या आणि तीच खऱ्या अर्थाने राष्ट्राकडे, सनातन राष्ट्राकडची वाटचाल आहे.
मला वाटतं धर्मरक्षण आणि राष्ट्ररक्षण ह्याच्यासाठी या विचारांची गरज आहे, त्यासाठी सगळ्यांनी उभं राहण्याची गरज आहे.
अगदी.
आज सनातन संस्था जे कार्य करत आहे, तुमचं हे रौप्य महोत्सवी वर्ष आहे, आपणा सर्वांना, सर्व साधकांना मनपूर्वक शुभेच्छा. आपलं कार्य अतिशय वेगानं सुरू आहेच, त्याला अधिक वेग मिळून आपली सर्व स्वप्न पूर्ण होत, जे सनातन राष्ट्राचं आपलं स्वप्न आहे तेही लवकरात लवकर पूर्ण हो या सदिच्छा. धन्यवाद.